जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, एक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर वारंवार झटत आहेत, उपोषणं करत आहेत आणि त्या अनुषंगानं मराठा आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, सर्वांना विनंती करत आहेत, समाजाच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहा. पण या मराठा आमदारांना यांच्या डोळ्यावर जी चढलेली झापडी आहे ते उतरताना दिसत नाही. तेव्हा मला असं म्हणायचं आहे की आज तरी मराठा नेत्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या डोळ्यावरली झापडी उघडली का? त्याचं कारण असं आहे मित्रांनो, यापूर्वी OBC आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी राज्याचे मंत्री छगन भुजबळ असतील, गिरीश महाजन असतील, शिक्षणमंत्री दीपक केसरकर असतील, तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, प्रतिभा धानोरकर असतील, या सर्वांनी पदावर असूनसुद्धा विरोध केला. बोट्यावर मोजण्याइतकी लोकही पण हे सरकारमध्ये राहून सरकारचा विरोध करतात. त्यांना त्यावेळेस ते केवळ OBCच्याच मतावर निवडून येतात का? त्यांना मराठा मतांची भीती वाटत नाही का? असे अशा असंख्य प्रश्न अनुत्तरित आहेत. त्याचप्रमाणे आज महात्मा गांधींच्या पुतळ्याखाली उपोषणाला बसलेले किंवा आंदोलन करत असलेले विधानसभेचे उपसभापती, उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागू नये किंवा आदिवासींच्या आरक्षणामधून धनगरांना आरक्षण देऊ नये किंवा धनगरांचा समावेश हा ST प्रवर्गामध्ये करू नये म्हणून त्या ठिकाणी बसलेले आहेत. तिथून हाकेच्या अंतरावर मंत्रालयात बैठक सुरू आहे. त्या बैठकीतून गिरीश महाजन, दीपक केसरकर, शंभूराजे देसाई असं सरकारचं शिष्टमंडळ त्यांची विनवणी करायला जातं आणि त्यांना तिथून मंत्रालयात बोलावलं जातं. विचार करा, जे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत नरहरी झिरवळ, ते केवळ आदिवासींच्याच मतावर निवडून आले का? त्यांना इतर कोणाची मते लागत नाहीत का? त्यांना जसा त्यांच्या समाजाचा प्रश्न गहन वाटतो, ते बोटावर मोजण्या इतके आदिवासीचे 10, 5, 25 आमदार असतील, ते जर विधानसभेत असो किंवा विधिमंडळात असो, त्यानंतर रस्त्यावर सुद्धा त्यांची उतरायची तयारी आहे, सरकारच्या विरोधात बोलायची तयारी आहे आणि सरकारला त्या निर्णयापासून परावृत्त करण्यासाठी ते सतत झटतात. तेव्हा त्यांना आपल्या आमदारकीची, खासदारकीची वा मंत्रिपदाची किंवा तिकीट कापण्याची भीती वाटत नाही का? आणि मराठा आमदार ज्यांची संख्या 150च्या वर आहे, जे की स्वतः मराठा आमदारावरच 145 हा आकडा पार होऊ शकतो, सरकार बनू शकतं, तरी पण हे OBC, आदिवासी किंवा आणखी इतर मताच्या लांगुल लालचनासाठी यांची तोंडं बंद आहेत, यांच्या तोंडाला कुलपं आहेत. मग यावेळी प्रश्न पडतो तो मनोज जरांगे पाटलांचा. मनोज जरांगे पाटील जे बोलतात ते यावेळी सत्य वाटायला लागतं की हे आमदार मराठा आहेत का आणखी कोण, हेच संशोधनाचा विषय आहे. आत्तापर्यंत बच्चू कडू सोडून 288पैकी एकाही आमदारांनी मराठा आरक्षणावर एकही शब्द काढला नाही, कुठं आंदोलन केलं नाही किंवा मराठ्याच्या बाजूनं उभं राहिले नाहीत. उलट जे स्वतःला मराठा म्हणवतात ते मग प्रवीण दरेकर असतील, नितेश राणे असतील, प्रसाद लाड असतील, अशी ही मराठा नेते मंडळी केवळ मराठ्याच्या विरोधामध्ये गरळ ओकतात. तेव्हा मित्र हो, तुम्हीच विचार करा, ज्या समाजाचे बोटावर मोजण्या इतके आमदार आहेत ते सरकारला विरोध करून ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहायला लावतात आणि आपले एवढे गडगंज आमदार असूनसुद्धा आपला मराठ्यांचा आरक्षणाचा मार्ग हा मोकळा होत नाही किंवा त्या विषयावर साधी चर्चासुद्धा होत नाही. म्हणजे तुम्हा आम्हा मराठ्यांना गृहीत धरण्याचं काम या सरकारनं आणि आपल्या आमदार खासदारांनी केलं आहे. कारण यांना वाटतंय जर आपण आपल्या समाजाकडून बोललं तर आपल्याला इतर समाजाचे मते मिळणार नाहीत किंवा आपलं तिकीट कापलं जाईल. याचा अर्थ शे जसे मुघलशाहीमध्ये किंवा आदिलशाहीमध्ये सरदार होते तसंच शे यांच्या वतनासाठी, यांच्या खुर्चीसाठी शे समाजाला बेईमान आहेत. पण आजच्या लढ्यातून तरी यांच्या डोळ्यावरील झापडी उघडेल का, हा मला पडलेला प्रश्न आहे. मित्र, पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.